नमस्कार पाच ऑगस्ट या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सारी मंडळी दरवेळेला घरभरून शुभेच्छा देत असतात आणि या शुभेच्छांच्यामुळे चांगलं काम करण्याची अधिक काम करण्याची मला सातत्यानं प्रेरणा मिळत असते मात्र आपण पाहतोय की आपले नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब यांनी अलीकडे वाढदिवसाच्या निमित्तानं आपणा सर्वांना आवाहन केलं की वाढदिवसाच्या नि दिवशी कुठेही होर्डिंग लावू नका वाढदिवस शुभेच्छांच्या वाढदिवसाच्या दिवशी वर्तमानपत्रांमध्ये भरभरून जाहिराती देऊ नका त्यापेक्षा तो खर्च सा सामाजिक कार्यासाठी करा मी सुद्धा याच निमित्तानं आपल्या या नेत्याचं अनुकरण करत आपल्या सगळ्यांना विनंती करतो की वाढदिवसाच्या निमित्तानं कुठल्या वर्तमानपत्रांमध्ये जाहिरातीवर खर्च करू नका वाढदिवसाच्या निमित्तानं बॅनर होर्डिंग याच्यावरती खर्च करू नका यापेक्षा तो खर्च कुठल्या तरी सामाजिक कार्यामध्ये करा भारतीय जनता पार्टीचे जे जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत या सगळ्यांना माझं आव्हान आहे की कृपा करून या आपल्या मा माझं जे आव्हान आहे याला आपण प्रतिसाद द्या जर आपण प्रतिसाद दिला नाही आणि आपलं बॅनर जाहिराती होर्डिंग्स हे लावल्यात आपण वर्तमानपत्रामध्ये जाहिराती दिल्यात तर आपण माझ्या सूचनेचाच अवेअर करताय असं मला मानायला जागा राहील मग आपलं प्रेम हे असं व्यक्त करण्यापेक्षा आपण सामाजिक कार्यातून करा हीच आपल्याला विनंती आहे आपल्या सर्वांना या आपल्या आव्हानावरती विचार करावा अशी माझी या ठिकाणी विनंती आहे धन्यवाद